नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अतिशय दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया मुख्य बातमी. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे 27 ऑगस्ट ची खुशखबर, शासनाचा ऐतिहासिक निर्णय, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला 15 लाख रुपयाची मदत. या संदर्भामध्ये पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला आता मिळणार 15 लाख रुपये दरवर्षी. ईपीएफओ चा हा ऐतिहासिक निर्णय. तर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला 15 लाख रुपयाची मदत. तर निधी हा एप्रिल 2025 पासून लागू करण्यात आला आहे. चला तर पाहूया विषयी सविस्तर माहिती. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. विनंती एकच असेल की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मृत कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या मृत्यू मदत निधीची रक्कम आता जवळपास दुप्पट केली आहे. पूर्वी ती 8.8 लाख रुपये होती, तरी आता 15 लाख रुपये करण्यात आली आणि हा निधी आता कर्मचाऱ्यांना 1 एप्रिल 2025 पासून लागू करण्यात येणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देणारा हा एक महत्त्वाचा मोठा निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांना मृत्यू निधी अंतर्गत देण्यात येणाऱ्या सानुग्रह अनुदानाची रक्कम दुप्पट केली आहे. पूर्वी ती 8.8 लाख रुपये होती, तर आता 15 लाख रुपये करण्यात आली आणि हा निर्णय 1 एप्रिल 2025 पासून लागू करण्यात आला. या तारखेनंतर जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला जुन्या 8.8 लाख ऐवजी आता 15 लाख रुपये मिळणार आहे आणि नवीन नियमानुसार 1 एप्रिल 2026 पासून ही रक्कम दरवर्षी 5% वाढवण्यात येणार आहे, असे 19 ऑगस्ट 2025 मध्ये जारी केलेल्या आदेशाच्या परिपत्रकात म्हटले आहे. ही रक्कम 8.8 लाख 8.8 लाख रुपयावरून 15 लाख करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना कर्मचारी कल्याण निधीतून हा निधी दिला जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.